नमस्कार मैत्रिणींनो, मी Sudha ताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपल्याला मोरपंखी कलरचा काठापदराच्या साडीवरचा अर्जंट लग्नासाठी आलेला ब्लाऊज शिवायचा आहे. तरी त्या ब्लाऊजमध्ये फक्त एवढे दोन काट निघालेले आहेत, तरी आपल्याला त्या काटापासून डिझाईन बनवायचं आहे. म्हणजे जेवढे काट निघाले तेवढ्यापुरतीच डिझाईन बनवायचं आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आपण मापे टाकायला सुरुवात करूया. तर इथे छत्तीस इंच साईजचा ब्लाऊज आहे, नऊ चौक छत्तीस, फिटिंग आहे नऊ इंचाची आणि पूर्ण रुंदी आहे साडे दहा, कंप्लीट साडे दहा. आणि इथे उंची आहे साडे चौदा, म्हणजे साडे तेरा तयार आहे, एक इंच वाढून साडे चौदा ठेवले. आणि इथं आता आपल्याला ठेवायचं आहे गळा रुंदी. इथे गळा रुंदी ठेवले सव्वा दोन आणि शोल्डर सव्वा पाच आणि मोंडा ठेवले साडेपाच आणि मी दीड इंचावर गोलाकार देऊन घेतले. आता आपल्याला बघायचं आहे गळ्याची उंची. तर इथे गळ्याची उंची आहे साडेनऊ. आता इथे आपल्याला पट्टीने रेषा ओढून घ्यायचं आहे. मैत्रिणीने थोडंसं सर्दीचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे माझा आवाज घसा बसला आहे, थोडासा आवाज वेगळा येतो. तर इथे मी रेषा ओढून घेतली गळ्याला आणि आता आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे आणि आपली डिझाईन जेवढी आहे तिथून आपल्याला आकार द्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे आणि खालच्या बाजूने पान आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथून डबल आपल्याला पानाचा आकार द्यायचा आहे आणि इथे आपल्याला छोटा पॅच तयार करायचा आहे. आता इथे आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे आणि खाली थोडंसं पानाचा आकार द्यायचा आहे आणि इथे आपल्याला पॅच करता हा भाग काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला एवढ्याचाच पॅच बनवायचा आहे. आणि इथे आपल्याला वरच्या बाजूला अशा पद्धतीने खून करून घ्यायचा आहे अधिकचं, म्हणजे खाली बाजू वरली बाजू उलट सुलट होणे, त्यामुळे हे वरची बाजू आणि ह्या ही खालची बाजू, त्यामुळे आपण इथे अधिकचं चिन्ह करून घेतलो. आता आपल्याला कॅनव्हास पेपरवर टाकायचं आहे हे छोटा पॅच पण आणि हा अस्तरचा भाग पण कॅनव्हास पेपरवर टाकायचा आहे. तर इथे मेन कपडा मी वेगळं ठेवून देते. आता इथे मी कॅनव्हास पेपर घेतले आणि त्यावर आपल्याला हा अस्तर टाकून इथे एक आपल्याला टाचपिन लावायचा आहे. कॅनव्हास पेपर लावताना देखील आपल्याला काळजी घ्यायचं आहे, म्हणजे खाली वरी व्हायला नको, त्यामुळे मी इथे बरोबर करून घेत आहे. आता इथे आपल्याला पेन्सिलने आखून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आखून घेतले. आता आपल्याला बाजूने दोन इंच ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे अस्तर वेगळं करून ठेवायचं आहे आणि इथे टाचपिन लावून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे हा कॅनव्हास पेपर आपल्याला अस्तरला तरीने चिटकावून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला ह्या छोट्याशा पॅचला देखील कॅनव्हास पेपरवर टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी दुसरा कॅनव्हास पेपर घेतले. आपल्याला इथे छोटासा पॅच बनवायचा आहे. इथे पण आपल्याला बरोबर ठेवून आखून घ्यायचं आहे. थोडंसं वाढवून घ्यायचं आहे कारण की हा पॅच ब्लाऊजच्या आतमधून लावायचा आहे, त्यामुळे इथे पण आपल्याला अशा पद्धतीने वरच्या बाजूला अधिकचं चिन्ह टाकून घ्यायचं आहे. म्हणजे ही वरची बाजू आहे म्हणून आपल्या लक्षात येतं, त्यामुळे मी इथे अधिकचं चिन्ह टाकून घेत आहे. तर हे झाले मधले पॅच. तर हा पॅच आपल्याला पूर्ण पा पाटीची डिझाईन होजेपर्यंत आपल्याला हे सांभाळून ठेवायचं आहे, कारण की नंतर आपल्याला आखून घ्यायचं आहे. त्यामुळे तरी आता आपल्याला इथे अगोदर कॅनव्हास पेपर चिटकावून घ्यायचा आहे. कॅनव्हास पेपर चिटकवताना आपल्याला चमकची बाजू खालच्या बाजूने करायचं आहे, कारण की जी चमक बाजू असते ते आपल्या अस्तरला चिटकून बसते, त्यामुळे चमक बाजू खालच्या साईडने करायचं आहे. आणि इथे आपल्याला छोट्या पॅचला पण इस्त्री करून घ्यायचं आहे, थोडंसं अस्तरला ॲडजस्ट करून. आता इथे आपल्याला कॅनव्हास पेपर चिटकून झालेला आहे. अगोदर आपल्याला कॅनव्हास पेपरलाच शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला कॅनव्हास पेपर निघायला नको, त्यामुळे मी इथे आता इथे अस्तरचा भाग आपल्याला मेन कपड्यावर टाकून घ्यायचा आहे आणि इथे पण थोडंसं कपडा चुरगळ्यासारखं आहे, थोडंसं इस्त्री करून घ्यावं लागेल. तर आता हा कॅनव्हास पेपर चिटकावलेला अस्तरचा भाग आपल्याला मेन कपड्यावर टाकून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला व्यवस्थितपणे टाचपिना लावून घ्यायचा आहे, कारण की आपला अस्तरचा कपडा हलणार नाही, त्यामुळे मी इथे टाचपिना लावून घेत आहे. तर इथे यावर आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे आपणास गळ्याच्या आतमधला कपडा बरोबर व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. कोपऱ्यावर इथे व्यवस्थितपणे कट करायचा आहे आणि इथे आपल्याला कट्स मारून घ्यायचे आहेत. म्हणजे कट्स मारून घेतल्याच्या नंतर आपल्या गळ्याचा आकार छान दिसतो, त्यामुळे आपल्याला इथे कट्स मारून घे घ्यायचे इथं. आणि इथे आता आपल्याला यावर दाबटीप द्यायचं आहे आणि आता इथे आपल्याला यावर एक शिलाई करून घ्यायचं आहे. आणि इथे कोपऱ्यावर आपल्याला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे आपला गळ्याचा आकार प्रॉपर असा छान दिसतो. आता इथे आपल्याला बाजूने पण शिलाई करून घ्यायचं आहे पाच नंबरची.
आता इथे प्रॉपर असा अस्तर लागलेला आहे आणि आता आपल्याला इथे बाजूचा कपडा व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी बाजूचा कपडा कट करत आहे. आता इथे बाजूचा कपडा जवळजवळ कट करून झालेला आहे आणि आता आपल्याला बघायचा आहे गळ्याचा आकार. तर इथे गळ्याचा आकार प्रॉपर असा छान आलेला आहे. आता आपल्याला कमरेची पाटी पट्टी आणि कमरेचे टक्स मारून घ्यायचे आहेत. तर इथे मी शोल्डर पासून धरून चार इंच अंतरावर टक्स मारत आहे. तर इथे आपली शिलाई बरोबर येत नाही. आता इथे आपले कमरेचे टक्स मारून झाले आहेत. आता आपल्याला कमरेला पट्टी लावायचं आहे. तर इथे मी अशा पद्धतीने पट्टी काढून घेतले. तर इथे पाव इंच अंतरावर मधून पट्टीला शिलाई करून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला एक दाबटीप द्यायचा आहे. तर आपल्याला इथे अशा पद्धतीने पट्टी मुदळून एक शिलाई करायची आहे पाच नंबरची, कारण की इथे आपली हात शिलाई येते. आता इथे आपला संपूर्ण पाठीचा भाग रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला तयार करायचे आहेत पॅच. तर अगोदर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जे आपल्या साडीतली किनार निघालेली आहे त्यावर आपल्याला हे कॅनव्हास पेपर ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे जसं बसते तसं आपल्याला इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, कारण की आपली डिझाईन त्यामध्ये दिसा या पद्धतीने आपल्याला हे पॅच ठेवून घ्यायचं आहे. ते जे शिलाई आहे ते आपण आपल्याला उकलून घ्यायचं आहे. तर इथून आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे.
आपल्याला जसा आकार आहे तशा पद्धतीने इथे शिलाई करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे आतमधला कपडा कट करून घ्यायचा आहे बरोबर. आणि इथे आपल्याला कट्स मारून घ्यायचे आहेत, म्हणजे इथे पलटी केल्याच्या नंतर आपला आकार छान प्रॉपर दिसतो, त्यामुळे मी इथे कट्स मारून घेत आहे. आणि आता आपल्याला इथे पलटी करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला बाजू बाजूने पण शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे आपले दोन्ही पॅच तयार झालेले आहेत. आता इथे आपल्याला गोल्डन कलरची लेस लावून घ्यायचं आहे. तर इथे पण आपल्याला थोडंसं कन्फ्यूज होतं, वरची बाजू खालची बाजू कोणती, तरी इथे ही वरची बाजू आहे. तर इथे आता आपल्याला गोल्डन कलरची लेस आहे म्हणून इथे आपल्याला गोल्डन कलरचा दोरा वापरायचा आहे. तर इथे आपल्याला अशी बारीकवाली लेस लावून घ्यायचं आहे. तर इथे मी एक बारीक अशी लेस लावून घेत आहे आणि त्यावर आपल्याला एक डबल शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हा पॅच ठेवून आखून घ्यायचा आहे, म्हणजे खालच्या बाजूने थोडंसं टोक ठेवून आणि वरच्या बाजूने थोडंसं टोक ठेवून आपल्याला इथे आखून घ्यायचं आहे. म्हणजे पॅच छोटा झाल्यामुळे हातात पण बसत नाही, थोडंसं आपल्याला खडूने आखून घ्यायचं आहे म्हणजे दिसायपुरतं. आता इथे थोडंसं अवघडच आहे पॅच लावून घेणं, म्हणजे थोडंसं हा पॅच थोडंसं कडक झालेला आहे, त्यामुळे म्हणजे हे टोक ह्या बाजूने आलं पाहिजे आणि हे टोक वरच्या बाजूने आलं पाहिजे अशा पद्धतीने.
व्यवस्थित मध्ये ठेवून अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे छोटाच पॅच होता, म्हणजे कपडा पण थोडासा निघाला होता, त्यामुळे इथे आणि इथे ह्या बाजूचा पण आपल्याला पॅच बसवायचा आहे. म्हणजे या बाजूचा जशा पद्धतीने पॅच बसला आहे त्या पद्धतीने इकडे पण म्हणजे कमी जास्त व्हायला नको याची काळजी घेऊन आपल्याला अगोदर ब-, बघायचं आहे. तर इथे आपले दोन्ही बाजूचे पॅच लावून तयार झालेले आहेत. तर आप-, आपल्याला आता एक वरून लेस लावायचा आहे आणि एक छोटेसे समोसे पण करून आपल्याला लावायचे आहेत. तर मी हे जे दोन तुकडे उरलेले आहेत त्यापासून एक समोसा तयार करणार आहे. तर इथे आपल्याला अगोदर एक जोड देऊन घ्यायचा आहे आणि त्यावर एक दाबटीप द्यायचा आहे. म्हणजे इथे एवढा छोटाले म्हणजे तुकडे उरले होते आणि हे कपडा थोडासा मऊसूद आहे, त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं कॅनव्हास पेपर लावून घ्यायचा आहे, म्हणजे थोडंसं कडक होण्याकरता. आणि हा तर काठ अगोदरच कडक आहे, त्या अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे हा समोसा आपला कडक होतोय, त्यामुळे मी ते मध्ये कॅनव्हास पेपर टाकते. आता इथे दोन्ही आपले समोसे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे बरोबर ठेवून. तर इथे मी अशा पद्धतीने हे समोसे दोन तयार करून इथे लावून घेत आहे मधात बरोबर सेंटरमध्ये आणि फिरून अशा पद्धतीने आपल्याला आता आता यावर एक आपल्याला लेस लावून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे मल्टी कलरची लेस आहे छान अशी, तर मी हे लावून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणती पण लेस लावू शकता. आणि इथे आपल्याला एक प्लेट टाकून घ्यायचं आहे, कारण की आपल्या गळ्याचा आकार इथे दिसला पाहिजे, त्यामुळे मी इथे एक प्लेट टाकत आहे. थोडेसे लेस जाड आहे त्यामुळे इथे प्रॉब्लेम येत आहे.
तर या बाजूने मी डबल शिलाई करत आहे, कारण की आपली लेस उचकणार नाही किंवा उचकणार नाही, वर दिसणार नाही, त्यामुळे मी इथे डबल शिलाई करत आहे. आता आपले राहिलेले आहेत लटकन, तर इथे आता आपल्याला लटकन पण बनवायचे आहेत आणि प्रॉपर छान गळ्याचा आकार पण आलेला आहे. तर मी इथे जेवढा कपडा उरला आहे तेवढ्यामध्येच हे लटकन बनवित आहे. आणि यावर आपल्याला गोल्डन कलरची जी छोटीवाली लेस आहे ते ती लावून घ्यायचं आहे, थोडंसं अंतर ठेवून. तर इथे अशा पद्धतीने मी नॉट घेत आहे. अशा पद्धतीने मध्यभागी ठेवून त्याला शिलाई करून घ्यायचं आहे.
मी जरा बाहेर चाललो.
हम्म.
तू तो खटका दाबून नंतर बंद काम. कुठे राहते? एकच खटका असतील दाबायचा लालवाला.
ते वर दिसते की. तर इथे असे एकदम छोटे दोन्ही लटकन आपले तयार झालेले आहेत छान. तर आपल्याला इथे तीन इंच अंतरावर शोल्डरवर खून करून लटकन लावून घ्यायचं आहे. आपल्याला हे पॅचचा जे थोडासा कपडा उरलेला आहे तर कट करून घ्यायचा आहे, म्हणजे जास्तीचा जर झालेला असेल तर आपल्याला उगाच पाठीला टोचायला नको, त्यामुळे मी थोडं थोडं कट करत आहे. म्हणजे मी अगोदरच मापाचंच पॅच तयार केले होते. जर एखादी थोडासा असला तर अशा पद्धतीने कट करून घ्या. दोरे धागे जर असतील तर अशा पद्धतीने कट करून घ्या, म्हणजे आपल्या गळ्याची फिनिशिंग छान दिसते. तर आपल्याला इथे लटकन लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बरोबर ठेवून घेऊन आपल्याला थोडंसं रफ करून घ्यायचं आहे जास्तीचं, म्हणजे रफ केल्याच्या नंतर कसं आपला नॉट किंवा हे लावलेले जे बंद असतात ते नंतर निघणार नाहीत, त्यामुळे थोडंसं रफ जास्तीचं करायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपला प्रॉपर गळा रेडी झालेला आहे, एकदम भारी, म्हणजे छोट्याशा काटापासूनच तयार केलेला. म्हणजे कसं आजकाल प्रत्येक ताईंना काटापदराची जर साडी असेल तर थोडीशी डिझाईन का होईना राहावं असं वाटतं, त्यामुळे. आणि काय होतं, काय काय साडीमध्ये एकीकडल्याच बाजूला काट येतात, त्यामुळे डिझाईनचा प्रॉब्लेम होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर छोटा काट उरलेला असेल तर अशा पद्धतीने डिझाईन बनवा. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कमेंटमध्ये कळवा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे असे म्हणजे छोटे मोठे डिझाईन्स तुमच्यापासून पोहोचतील. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.